आमदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे BhaskarJadhav, आपण त्यांच्याशीच बोलूया. सर, दुसरा आठवडा आहे पावसाळी अधिवेशनाचा, विरोधक पुन्हा आक्रमक झालेले आहेत, काय सांगाल?
असं आहे की हे सरकार सातत्यानं जनतेला फसवतं आहे. कुठलंही संसदीय आयुध व्यवस्थित वापरून सभागृहामध्ये कामकाज सुरळीतपणे चालूच देत नाही आहेत. मी मागपासून गेल्या प्रत्येक अधिवेशनामध्ये ओरडतोय की हे सरकार फक्त आणि फक्त लक्षवेधीवरच हे कामकाज रेटून नेण्याचं काम करतं आहे. मुख्य कामकाजाला जो योग्य वेळ दिला पाहिजे, योग्य वेळी ते कामकाज सभागृहामध्ये चर्चेला आलं पाहिजे, त्याच्यापासून हे सरकार सातत्यानं पळ काढतंय. लक्षवेधीसारखा निरर्थक, त्या लक्षवेधी याव्यात याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही, परंतु लक्षवेधीचे निकष बाजूला सारून सातत्यानं लक्षवेधी मांडून ते सभागृह चालवण्याचं आणि रेटून नेण्याचं काम सरकारच्या वतीनं चाललेलं आहे. त्यामुळं हे अधिवेशन केवळ घ्यावं लागतं म्हणून घेण्याचं काम चाललं आहे, परंतु हे अधिवेशनातून सरकार महाराष्ट्रातल्या जनतेला धाडसानं तोंड देऊ शकत नाही, त्यामुळं त्यांनी हा उद्योग सुरू केलेला आहे.
सर, दुधाच्या याच्यावरती अनुदान देऊन सुद्धा आणि 30 रुपयाची भाव देऊन सुद्धा शेतकरी कुठेतरी आक्रमक झालेला आहे, शेतकऱ्याला कुठेतरी हमी भाव पाहिजे.
असं आहे की या सरकारनं जाहीर केलं की दुधाला पर लिटर 5 रुपये आम्ही त्या ठिकाणी अनुदान देऊ, परंतु या सरकारच्यावर घोषणेवर कोणाचाही विश्वास नाही. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही घोषणा किती फसवी आहे ही लोकांना कळून चुकलेलं आहे. शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आम्ही अनुदान देऊ हे सांगितलेलं आहे, तिथं आम्ही शेतकऱ्यांना मोफत वीज देऊ हे सांगितलेलं आहे, परंतु या सरकारवर कोणाचाही विश्वास नाही. आमची मागणी अशी आहे की सरकारनं पूर्वीचं जे वीज बिल आहे, जे थकीत वीज बिल आहे ते माफ करा. आमची मागणी अशी आहे की तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण म्हणता, मग भावाला का डावलता, भावाला का डावलता, भावाला सुद्धा घ्या, परंतु भेदभाव करायचा, प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी दोन असे भाग पाडायचे आणि आपला कार्यभाग साधण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. परंतु हे सरकार लबाडांचं सरकार आहे हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळं ह्यांनी कितीही घोषणा केल्या तरी लोक आंदोलन करतात, कारण ह्यांच्यावर कोणाचा विश्वास नाही.
सर, विधान परिषदेची निवडणूक 12 जुलै आता काही दिवसांवरतीच आहे, पण आजचा शेवटचा दिवस आहे अर्ज मागे घेण्याचा. काय वाटतं, महाविकास आघाडी गणित जुळतील तिघांची मतं?
असं आहे की महाविकास आघाडीकडे पुरेशी मतं आहेत, नाही असं नाही. 3 आमचे उमेदवार निवडून येण्याकरता महाविकास आघाडीकडे पुरेसा मतांचा कोटा आहे. या सरकारवर नाराज असलेले काही आमदार, हे आमदार आम्हाला निश्चितपणे मदत करतील. पण तरी देखील आजपर्यंतची प्रथा अशी आहे की ह्या निवडणुका बिनविरोध व्हाव्यात याच्याकरता म्हणून सरकारनं पुढाकार घ्यायचा असतो आणि म्हणून सरकारनं याच्यामध्ये पुढाकार घेऊन ह्या निवडणुका जर बिनविरोध झाल्या तर फार बरं होईल. कारण बाहेर चर्चा इतक्या घोडेबाजारच्या सुरू आहेत, मला आश्चर्य वाटतं की अशा पद्धतीनं जर हा विषय टाळायचा असेल घोडेबाजाराचा तर सरकारनं पुढाकार घेऊन त्या निवडणुका बिनविरोध कराव्यात.
पण सर, आता तुम्ही बोला सर, घोडेबाजार चालले, त्यावरती सत्ताधारी बोलतात काही आमदार आमच्या संपर्कात आहे, आमचे मतं आम्ही सर्व आमचे उमेदवारांना जिंकून आणू असं.
मी तेच सांगितलं ना, सरकारला सत्तेची एवढी मस्ती आहे, सरकारला सत्तेचा एवढा माज आहे, सरकारला सत्तेचा एवढा अहंकार आहे, त्यामुळं सरकार ही जी प्रथा परंपरा आहे ही प्रथा परंपरा त्या ठिकाणी चालू ठेवण्याचा विचार करत नाही. खरं सांगायला गेलं तर ह्या विधान परिषद या निवडणुकीमध्ये ओपन बॅलेट पाहिजे, ओपन बॅलेट पाहिजे. परवांच्या दिवशी पदवीधर शिक्षक आणि शिक्षकांची निवडणूक झाली, पदवीधर आणि शिक्षकांच्या मतांकरता सुद्धा पैसे वाटप सरकारकडून. अरे काय चाललंय काय? खरं तर घेणाऱ्यांनी सुद्धा घेतले नाही पाहिजेत आणि देणाऱ्यांनी सुद्धा दिले नाही पाहिजेत. आणि म्हणून काही ज्या महाराष्ट्राची जी या ठिकाणी एक सुसंस्कृत अशा प्रकारची बैठक आहे ते या सरकारच्या काळामध्ये मोडीत काढली जाते. म्हणून ते अशा पद्धती या वल्गना करतात की आमच्याकडे काही आमदार फुटून येणार आहेत. म्हणून कुठले कुठले फुटतात आमदार, कसे फुटतात आमदार, का फोडता तुम्ही आमदार? आणि म्हणून त्यांना संधीच देऊ नका तुम्ही. म्हणून सरकारनं पुढाकार घ्यावा आणि ही निवडणूक जर बिनविरोध केली तर फोडणाऱ्यांना सुद्धा ते फोडायचे त्रास होणार नाही आणि फुटणाऱ्यांना सुद्धा कुठल्याही प्रकारचा काळाबाजार करण्याची संधी मिळणार नाही.
सर, शेवटचे दोनच प्रश्न. आता आपली भारतीय संघाचे खेळाडू आज विधिमंडळामध्ये येत आहेत, त्यांचं स्वागत केलं जातंय, पण बॅनरवरती फक्त महाविकास आघाडी म्हणजे महायुतीचे महायुतीचे नेत्यांचे फोटो आहेत, तर काय सांगाल?
चमको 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 लोकांचे फोटो आहेत, चमके लोकांचे फोटो आहेत. जसे मैदानामध्ये विराट कोहली, रोहित शर्मा, तो काय तो सूर्यप्रकाश काय यादव का काय तो सगळे हेच आहेत. हे चमकेच लोक आहेत, हे चमको लोक आहेत. हे चमकू लोक संधी मिळेल तिथे चमकायचा प्रयत्न करत असतात.
तर शेवटचा एक प्रश्न सर, तुम्ही आता तुमच्या याच्यामध्ये भात शेती केली आहे, त्यावरती नितेश राणे यांनी सांगितलंय की हेच काम त्यांनी शनिवार रविवार केलं तर चाललं असतं, पण लोकांची मतं मांडण्यासाठी आपण येत असतो, पण हे काम त्यांनी शनिवार रविवार केलं असतं ते परवडलं असतं, चमचेगिरी करण्यासाठी त्यांनी हे असं केलं असं.
नितेश राणेला शेतीतलं काय कळतं? नितेश राणेला शेतीतलं काय कळतं? योग्य वेळेला माणसं मिळावी लागतात, शेतामध्ये पाणी पावसाचं यावं लागतं, तिथे यंत्र उपस्थित. नितेश राणेला काय कळतं? नितेश राणे जर माझ्यावर बोलला असेल तर खरं तर मी त्या राणेंच्यावर बोलत नाही, परंतु गेल्या वर्षी त्यांनीच मी नांगरणी केल्यानंतर हाफ चड्डी घालून नांगर धरायचं सोंग केलं होतं, चिखलातून वर दिसत नव्हता. जो माणूस चिखलातून वर दिसत नाही त्यांनी माझ्या शेतीबद्दल बोलू नये. मी आयुष्यभर शेती करतोय.
हे व्हिडिओ कॅमेरामॅन राजू बारोटसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, Mumbai.